इचलकरंजीमध्ये दहशत माजवणाऱ्या केसरी गँगच्या विरोधात पोलिसांनी कठोर पावलं उचलली आहेत. खुनाचा प्रयत्न, बलात्कार, दरोडा, खंडणी, जबरी चोरी असे अनेक गंभीर गुन्हे दाखल असणाऱ्या केसरी गँगमधील राहुल केसरी, अमोल कमते आणि चंद्रकांत आळेकट्टी या तिघांना एका वर्षासाठी Kolhapur जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलंय. इचलकरंजीतील आसरानगर परिसरातील केसरी गँगचा प्रमुख राहुल केसरी आणि त्याच्या साथीदारांवर खुनाचा प्रयत्न, मारामारी, अपहरण, दरोडा, जबरी चोरी, बलात्कार, दहशत माजवणे, वाहनांची तोडफोड करणे असे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. वारंवार समज देऊनही या सराईत गुन्हेगारांच्या वर्तनात सुधारणा होत नव्हती. त्यामुळं पोलिसांनी या टोळीविरोधात हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून तो मंजुरीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे पाठवला होता. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी केसरी टोळीला एक वर्षासाठी हद्दपार केलंय. टोळी प्रमुख राहुल केसरी, अमोल कमते, चंद्रकांत आळेकट्टी या तिघांना पाच एप्रिलपासून एका वर्षासाठी Kolhapur जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलंय.